नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हटले म्हणजे RSS ज्याला आपण म्हणतो आणि त्याचे प्रमुख सरसंघचालक श्रीयुत मोहन भागवत हे नाव सर्वपरिचित आहे. म्हणजे संपूर्ण देशभर म्हणूया, जगभर म्हणूया, सर्वपरिचित आहे. याचं कारण आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही संघटना कट्टर हिंदुत्ववादी मानली जाते. अर्थात ती कट्टर हिंदुत्ववादी आहे की राष्ट्रवादी आहे की देशप्रेमी संघटना आहे, हे सगळे वादाचे विषय आहेत. मात्र मोहन भागवत जेव्हा जेव्हा काहीतरी बोलतात तेव्हा नक्कीच त्याचे परिणाम होतात, देशभर त्याचे परिणाम जाणवतात, हे देखील सगळ्यांना माहिती आहे. आणि तुम्हाला हे देखील माहिती असेल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला ज्या काही कमी जागा आल्या त्याचं कारण देखील एक नड्डांचं वक्तव्य आहे आणि त्यावरची मौन अशी मोहन भागवतांची प्रतिक्रिया आहे. जे पी नड्डा म्हटले होते की आम्हाला संघाची गरज नाही, म्हणजे आता भारतीय जनता पार्टी ही स्वतंत्र झालेली आहे आणि संघाच्या आधाराची आम्हाला गरज नाही, अशा आशयाचं अशा आशयाचं वाक्य उच्चारलं होतं नड्डांनी आणि त्यामुळे अपेक्षित असं घडलं. संघाने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या थोडा अलिप्तपणा दाखवला, होय अलिप्त भूमिका घेतली. आणि हे मी नागपूरला राहत असल्यामुळे सगळे आतल्या गटातल्या मित्रांची जी चर्चा आहे ती माहिती माझ्याकडे आहे. तसंच आत्ता विधानसभेला जे काही वाढीव मतदान झालेलं आहे, जो मतदानाचा टक्का वाढला आहे, त्याबद्दल देखील वाद आहेत की दोन तासात जवळजवळ शहाऐंशी लाख मतं कशी मिळाली. शेवटच्या म्हणजे मतदानाचा कालावधी संपत असताना दोन तासात एवढी मते कशी मिळाली. आणि माझ्या मते, अर्थात इतरांची मते वेगळ्या असू शकतात, कारण ई व्ही एमबद्दल देखील चर्चा सुरू आहे, वाद सुरू आहे आणि ते बघूयात काय होतं पुढे ते. पण माझ्या मते मी जे बघितलं आहे, मी DevendraFadanvis यांच्या मतदारसंघात आहे आणि मी तिथे बघितलं आहे की शेवटच्या दोन तीन तासांमध्ये संघाचे स्वयंसेवक घरोघरी जाऊन ज्यांनी मतदान केलं नाही अशा मतदारांना बूथपर्यंत घेऊन जात होते घरोघरी जाऊन, आणि हेच त्यांनी टाळलं होतं किंवा अलिप्तपणा ठेवला होता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यामुळेच ती पिछाड झाली असावी असं माझं मत आहे. अर्थात मी माझा दृष्टिकोन मांडत असतो. तर हे वाढीव मतदान देखील संघाने मदत केल्यामुळे झालेलं आहे असं प्रथमदर्शनी दिसतं आहे. तर अशा मोहन भागवतांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे आणि ते विधान म्हणजे कोणतं की प्रत्येक हिंदूंनी किमान तीन मुले जन्माला घालावी. त्याबद्दल पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. मोहन भागवत जेव्हा जेव्हा काहीतरी विधान करतात, म्हणजे आपल्या देशातल्या काही प्रमुख व्यक्तींपैकी एक ते मानले जातात. मोहन भागवत आहेत, NarendraModi आहेत, AmitShah आहेत, राहुल गांधी आहेत, प्रियांका गांधी आहेत, सोनिया गांधी आहेत, म्हणजे प्रस्थापित पक्षांचे प्रमुख लोक म्हणूयात आपण की त्यांना पाठिंबा देणारे. तर हे जेव्हा जेव्हा काहीतरी बोलतात तेव्हा ती ब्रेकिंग न्यूज होतेच आणि त्याचे जनमानसावर काहीतरी परिणाम होत असतात. मोहन भागवतांनी जेव्हा तीन मुले जन्माला घातली पाहिजेत असं म्हटलं तेव्हा प्रचंड वादविवाद सुरू झाले, गदारोळ उठला आणि हे मूर्खपणाचं विधान आहे असं सर्वसाधारण लोकांना वाटणं स्वाभाविक आहे. संघाने असं मूर्खपणाचं विधान करणं योग्य आहे काय? जे स्वतःला राष्ट्रप्रेमी समजतात, देशप्रेमी समजतात, राष्ट्रावर प्रचंड प्रेम करतात, संघावर कोणी किती टीका केली तरी माझं संघाबाबतीत म्हणजे विचारधारा जरी वेगळ्या असल्या तरी संघाच्या बाबतीत एक स्पष्ट मत आहे की इतकी शिस्तबद्ध संघटना दुसरी नाही. शिस्तबद्ध निस्वार्थीपणे काम करणारे स्वयंसेवक आणि झोकून देऊन काम करणारे स्वयंसेवक दुसऱ्या कोणत्याही पक्षाकडे नाहीत किंवा दुसरी अशी संघटना नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. अर्थात संघाबद्दलचे विवादाचे मुद्दे अनेक आहेत आणि ते मुद्दे तसेच राहतील, कदाचित संघ स्वतःमध्ये बदल करेल किंवा नाही माहीत नाही मला. तर अशा मोहन भागवतांनी हे विधान का केलेलं आहे? मोहन भागवतांचं विधान म्हणजे चर्चा होणारच आहे. हा भारतीय जनता पार्टीला घरचा आहेर आहे का, इशारा आहे का? मी जेव्हा या गोष्टीचा सखोल विचार केला की अरे मोहन भागवत असं कसं बोलले, कारण मोहन भागवतांच्या बोलण्याचा दूरगामी परिणाम होतो. मग मोहन भागवतांना लोकसंख्या वाढ जी प्रचंड झालेली आहे त्याबाबत काही माहिती नाही का? किंवा सध्या देशामध्ये प्रचंड लोकसंख्या किंवा वाढती लोकसंख्या ही सगळ्यात मोठी समस्या आहे हे मोहन भागवतांना समजत नाही काय? आणि मग समजत असेल तर त्यांनी असं विधान का केलं? कारण महागाई, बेरोजगारी पासून अनेक समस्या या लोकसंख्येशी निगडीत आहेत. कारण लोकसंख्या जेवढी वाढणार तेवढी साधनसामुग्री तुम्हाला पुरवता येणार नाही, साधनसामुग्री कमी पडेल, त्याचं उत्पादन होत नाही, जमीन वाढणार नाही आहे, पाणी वाढणार नाही आहे, हवा वाढणार नाही आहे, प्रदूषण वाढणार आहे उलट. तर अशी लोकसंख्या यांना अन्नधान्य कुठून द्यायचं? या महागाईच्या काळामध्ये तीन मुलं पोसायची कशी? म्हणजे किमान तीन म्हटले म्हणजे कमाल किती आहे. आणि मग माझ्या लक्षात आलं, अरे हा मुद्दा तो नाही आहे, मोहन भागवतांचा इशारा दुसरीकडे आहे. कहीं पे निगाहे कहीं पे निशाना असं मोहन भागवत करत आहेत. मोहन भागवत नरेंद्र मोदींना आठवण करून देत आहेत लोकसंख्या नियंत्रण कायद्याची. होय, लोकसभेमध्ये संसदेत लोकसंख्या नियंत्रण बिल पास करण्यासाठी आठवण करून देत आहेत, हेच यातून सूचित होत आहे. सध्या जे काही चाललेलं आहे, संभलचं प्रकरण असेल, अजमेरचं असेल, अजमेरच्या दर्ग्याचं प्रकरण असेल, तिथे मंदिर आहे असा दावा केला जातोय आणि मंदिर मस्जिद असा विवाद वाढतोय आणि कदाचित मोहन भागवतांना ते पसंत नाही. त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी देखील एक विधान केलं होतं की प्रत्येक मंदिराखाली मस्जिद शोधायची गरज नाही, मस्जिद किंवा दर्गा शोधायची गरज नाही. तुम्हाला इथे विधान माहिती आहे. आणि त्याच्याशी संबंधित म्हणजे मोहन भागवतांची विचारधारा स्पष्ट झालेली आहे की देशात जे फाळणीनंतर राहिलेले आहेत अल्पसंख्य बांधव किंवा मुस्लिम बांधव, ते तसेच राहतील, त्यांना आपण काही करू शकत नाही. मात्र जर लोकसंख्या वाढवत असेल, त्यांच्यामुळे असं वाटत असेल तर सगळ्यांसाठीच लोकसंख्या नियंत्रण कायदा आणला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मोहन भागवतांना आठवण करून द्यायची होती ती NRC ची. म्हणजे कायद्याने जी सीमारेषा ठरवलेली आहे की विशिष्ट तारखेनंतर जे भारतात आलेले आहेत ते उपरे मानले जातात, त्यात बांगलादेशी घुसखोर प्रमुख आहेत. पाकिस्तानातून, बांगलादेशातून अनेक घुसखोर भारतात आलेले आहेत आणि ते वास्तव्य करून राहत आहेत, त्यांची लोकसंख्या वाढते आहे, त्याच्यामध्ये रोहिंग्या देखील आले. तर मोहन भागवतांनी आठवण करून दिलेली NRC ची की या सगळ्या घुसखोरांना हाकलून लावा आणि लोकसंख्या नियंत्रण कायदा नरेंद्र मोदींनी लवकरात लवकर संसदेत पास करावा, त्याकरताच मोहन भागवत असं म्हटलेले आहेत. कारण मोहन भागवत इतकी मोठी संघटना सांभाळतात, ते मूर्ख अजिबात नाहीत. होय, त्यांच्यावर टीका करा, ज्या काही चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्यावर बोललंच पाहिजे. पण मोहन भागवतांनी आता मंदिर मंदिर आणि मस्जिद हा वाद बंद करायला सांगून इशारा दिलेला आहे बीजेपीला लोकसंख्या नियंत्रण कायदा आणण्याकरता. आणि त्याकरता त्यांनी हे विधान अशा पद्धतीने केलं आहे की जे चर्चेत राहावं, जे चर्चेत राहिल्यामुळे त्याचा काहीतरी परिणाम व्हावा. बाकी ते शहाणे आहेत, समंजस आहेत, त्यांना माहिती आहे की आपल्या विधानाचा अर्थ काय आहे, त्यांना महागाई समजते, लोकसंख्या वाढ समजते, तरी देखील असं विधान म्हणजे एक प्रकारचा भारतीय जनता पार्टीला दिलेला इशारा आहे असंच मी समजतो. बाकी प्रॉब्लेम्स आहेत, मुख्यमंत्री आता पाच तारखेला कळेल कोण होणार आहे ते, आणि इतरही गोष्टी ई व्ही एमबद्दलच्या आहेत त्या स्पष्ट होतील हळूहळू. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.